सोशल मीडियावर काहीही पोस्ट केलं तरी कलाकारांना ट्रोल केलं जातं, हे एक समीकरण ठरलेलं आहे. अशा ट्रोलिंगला उत्तर द्यायचं की नाही हे सर्वस्वी कलाकारांवर अवलंबून असतं. आता नुकतंच अभिनेत्री जुई गडकरी हिच्या बाबतीत सुद्धा एक धमकी देणारा प्रकार घडला आहे. सोशल मीडियावर असलेल्या तिच्या एका चाहतीने तिला जेलमध्ये टाकण्याची धमकी दिलेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊयात. जुई गडकरी हिला ठरलं तर मग या मालिकेने मोठी लोकप्रियता मिळवून दिली. ही मालिका मराठी सृष्टीतील टॉपची मालिका ठरली आहे. मालिकेतील अर्जुन आणि सायलीच्या जोडीला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दर्शवली आहे. या मालिकेमुळे जुईचा फॅन फॉलोअर्स देखील चांगलाच वाढला आहे. पण आता जुईच्या एका चाहतीने तिला सोशल मीडियावरून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली आहे. जुईने तिच्या इंस्टाग्रामवर हा सर्व प्रकार उघडकीस आणला आहे. एका महिलेने जुईला धमकी देताना म्हटलं आहे की, काय ग, तुला खूप माज आलाय का? आम्ही तुला फॉलो करायचं आणि तू आम्हाला फॉलो करत नाहीस. आत्ताच्या आत्ता तू मला फॉलो करायचंस. मला फॉलो नाही केलंस तर मी तुला जेलमध्ये टाकेन. आत्तापर्यंत तू आमची आवडती अभिनेत्री होतीस, कारण तू मला फॉलो करशील, पण तू तसं केलं नाहीस, म्हणून मी तुला आता पोलिसात टाकणार आहे. उद्याच्या उद्या तुझ्या गावाला कर्जतला येते, कुठेही पळायचं नाही, अशी धमकी तिला देण्यात आली. आता अशा धमकीवर जुईने प्रतिक्रिया देणं साहजिकच होतं. जुईने या धमकीला खरपूस समाचार घेत त्या महिलेला प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की, आता झालीस तू फेमस, येस तू कर्जतला, बघतेस मी पण, हे अजिबात सहन केलं जाणार नाही. थेट पोलीस स्टेशनलाच भेटू मग आपण, असं जुई गडकरी हिने म्हटलं आहे. दरम्यान जुई गडकरी हिने या संभाषणाचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिला मिळालेली धमकी पाहून अनेकांनी तिला पाठिंबा दर्शवला. तसेच पोलिसांची मदत घेऊन या प्रकरणावर तोडगा काढावा असेही तिला सल्ले मिळत आहेत. तर तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.